शरद पवार आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे अल्पसंख्याक आहे म्हणून मला टार्गेट करत आहेत का, असा सवाल अजित पवार गटाचे आमदार हसन मुश्रीफ यांनी केला होता. जातीवाचक आरोपानंतर Samarjit Ghatge चांगलेच कडाडलेले आहेत.
जातीचं कार्ड त्यांनी काढलेलं आहे आता काय त्याचं इम्पॅक्ट होईल
जातीचं कार्ड काढलंय.
शेवटी हा जातीचा कार्ड ईडीच्या रेडवेळी वापरला होता, आठवत असेल आपल्या सगळ्यांना.
मतदारसंघात?
असे जेव्हा काही गोष्टी आव्हानाच्या येतात आणि त्यांना उत्तर द्यायचं नसते तेव्हा हे जातीचा कार्ड, मला आठवते तेव्हा ईडीच्या रेडच्या वेळी पण त्यांनी म्हटलंय का अल्पसंख्य व्यक्तीवर आणि जाणून बुजून मला टार्गेट केलं जाते. पण त्याचं काय झालं पुढे, त्यांनी ह्या बाजूला आपल्या वडील पवार साहेबांना त्यांच्या ह्या वयामध्ये ज्यांनी त्यांना ही सगळी पदं दिली त्यांना सोडून ह्या बाजूला आले. म्हणजे ईडीचे सगळे ते आरोप बरोबर होते का असं त्यांनीच सिद्ध केले. तेव्हाही त्यांनी जातीचा कार्ड वापरला, आताही ते जातीचा कार्ड वापरतायत. तुम्ही जातीचा कार्ड वापरा, ते तुमचा इश्यू आहे, पण आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना जातीवादचा आरोप तुम्ही करताय, दिस is wrong.
कागलची ही लढाई राजाविरुद्ध प्रजा किंवा नायक विरुद्ध खलनायक आहे असं देखील ते म्हणाले.
राजाविरुद्ध प्रजाचा असा विषय असेल तर दोन हजार नऊला संभाजीराजे छत्रपती पण उभारले होते ना, शिवेंद्र राजे पण राष्ट्रवादीमधून उभारले होते, उदयन महाराज पण उभारले होते. जर राजाविरुद्ध प्रजा हाच ट्रेंड आहे असं ते म्हणतात तर ह्याचा अर्थ असा आहे का की दोन हजार नऊला त्यांनी छ-, संभाजीराजे छत्रपतींचा ठरवून आतून पराजय केला? बरोबर आहे ना? ते स्वतः काय म्हणतात की संभाजीराजेंना त्यांनी पाडलं का? सो त्याच्यामुळं असे काही विषय नाही आहेत, असं काय विनाकारण काही गोष्टी बोलू नये, माझी त्यांना कळकळीची विनंती.
नेमकं काल जयंत पाटील साहेब म्हटले की.